हॅलो फ्रेंड्स, आणि स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आम्ही आलेलो आहोत आमच्या शेतात. म्हटलं शेतात आलो आहोत तर छोटासा व्हिडिओ बनवून तुमच्यासोबत शेअर करावा. आणि हा आहे राजगीर आणि त्याच्या मागे विहीर आहे, पाण्याने पूर्ण भरली आहे. आणि हे बघा, विहिरीच्या बाजूला झाडावरती खोपे बनवायचं काम चालू आहे चिमण्यांचं. मस्त चिवचिवाट सुरू आहे. कुणाचे बनवून झालेत, कुणाचे अर्धवट बनलेत आणि कोणाकोणाच्या काड्या ओढतंय, कोणी कोणाचा खोपा मोडायचा प्रयत्न करतंय, त्यामुळे अगदी चिवचिवाट सुरू आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं वातावरण आहे आणि सगळ्या शेतामध्ये थोडंसं पाणी पाणी झालेलं आहे, म्हणून सगळीकडे फिरता येत नाही. म्हणून हा छोटासा व्हिडिओ एक साईडनंच बनवून मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि हा आमचा ऊस आहे आणि ऊसाच्या बाजूला जो ओढा आहे तो सुद्धा पाण्याने असा वाहतोय, त्यामुळे जास्त कुठे फिरता येत नाहीये. म्हणून हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर आमचं शेत तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा.